नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक धक्कादायक बातमी येत आहे पुणे शहरामधून. पुणे शहरातील नांदेड सिटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका पतीने आपल्या पत्नीचा गळा चिरून हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर या नराधम पतीने या पत्नीला आपल्या दुचाकीवरती अ, बांधून या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी घेऊन निघालेला असताना नांदेड सिटी पोलिसांनी या नराधम पतीला पकडलेले आहे. पकडून याला अटक केलेली असून या पतीवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचे अद्यापही कारण समजले नसले तरीही या पतीला मात्र अ, नांदेड सिटी पोलिसांनी अ, पत्नीचा मृतदेह घेऊन जाताना पकडले असून त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आलेली आहे.